नमस्कार, मी Jotiram Bhosale. माझ्या Jotiram Bhosale या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. फ्रेंड्स, सध्या आपले जीवन खूपच दगदगीचे आणि धावपळीचे झालेलं आहे. अशा या दगदगीच्या आणि धावपळीच्या जीवनात आपण नेहमीच एक प्रकारच्या मानसिक तणावाखाली वावरत असतो. सतत कोणत्या ना कोणत्या प्रकारची चिंता आपल्या मनाला सतत सतावत राहते. आपण सतत मानसिक दडपणाखाली वावरत असतो. फ्रेंड्स, आपल्या अंतर्मनाला छोट्या छोट्या सकारात्मक स्वयंसूचना देऊन आपण आनंदी, यशस्वी आणि तणावमुक्त जीवन जगू शकतो. या सकारात्मक स्वयंसूचना पुन्हा पुन्हा म्हटल्यामुळे त्या आपल्या अंतर्मनावर कोरल्या जातात आणि त्याप्रमाणे आपले ध्येय वास्तवात आणण्यासाठी, आपले जीवन यशस्वी, आनंदी, सुखी करण्यासाठी आपल्या अंतर्मनाला सूचित करतात आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या नियमानुसार आपले जीवन तसे बनते. आकर्षणाचा सिद्धांत आपल्या जीवनात सक्रिय होतो. फ्रेंड्स, या सकारात्मक स्वयंसूचना, या स्वयंसूचनाचा उपयोग करून आपण आपले जीवन आपल्याला हवं तसं घडवू शकतो. 20व्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात फ्रेंच मानसशास्त्रज्ञ एमिल कुए यांनी हा विषय लोकांच्या नजरेत आणला. या प्रक्रियेचे वर्णन करण्यासाठी त्यांनी ऑटो सजेशन्स म्हणजेच स्वयंसूचना हा शब्द वापरला. त्यांनी आपल्या रुग्णांना केवळ स्वयंसूचना बोलायला लावून अनेक रुग्णांना रोगमुक्त केले. हे काही एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नव्हते. फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्या अंतर्मनाला स्वयंसूचना देऊन आपले जीवन आपल्याला हवे तसे यशस्वी, सुखी, आनंदी आपणही बनवू शकतो. आपण आपल्याला हवे ते मिळवू शकतो. आपण आपले आरोग्य उत्तम ठेवू शकतो. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर आपण काहीही करू शकतो. कारण जेव्हा आपण आपल्या अंतर्मनाला स्वयंसूचना देतो तेव्हा आपण आकर्षणाचा सिद्धांत आपल्या जीवनात सक्रिय करत असतो आणि आकर्षणाचा सिद्धांत आपली हवी ती इच्छा पूर्ण करू शकतो. मात्र हे असे होणारच आहे या गोष्टीवर आपला पूर्ण विश्वास पाहिजे, आपली पूर्ण श्रद्धा पाहिजे. फ्रेंड्स, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की स्वयंसूचनामध्ये नकारात्मक शब्दाचा अजिबात उपयोग करू नये.
नेहमी सकारात्मक शब्दांचाच वापर केला पाहिजे. एकाच कामासाठी अनेक प्रकारच्या स्वयंसूचना घेता येतात, पण स्वयंसूचना घेताना एका वेळी एकच स्वयंसूचना घेणे अधिक चांगले, कारण एकच स्वयंसूचना आपल्या अंतर्मनात पुन्हा पुन्हा गेल्यामुळे ती स्वयंसूचना लवकर आपल्या अंतर्मनात फिट्ट होते आणि लवकर तिचे परिणाम दिसून येतात. एक काम झाले की मग दुसऱ्या कामासाठी स्वयंसूचना घ्याव्यात. आता आपल्याला सुखी, आनंदी, यशस्वी जीवनासाठी स्वयंसूचना घ्यायची झाली तर ती अशी घेता येईल. दिवसेंदिवस माझे जीवन अधिकाधिक आनंदी, सुखी आणि यशस्वी होत आहे. कोणती स्वयंसूचना घेता येईल? दिवसेंदिवस माझे जीवन अधिकाधिक आनंदी, सुखी आणि यशस्वी होत आहे. ही स्वयंसूचना काय करायची आहे? पुन्हा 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 5 मिनिटं बोलायची आहे. सकाळी 5 मिनिटे, दुपारी 5 मिनिटे आणि रात्री झोपण्यापूर्वी 5 मिनिटे ही सूचना पुन्हा पुन्हा बोलायची आहे. कोणती स्वयंसूचना आहे? दिवसेंदिवस माझे जीवन अधिकाधिक आनंदी, सुखी आणि यशस्वी होत आहे. दिवसेंदिवस माझे जीवन अधिकाधिक आनंदी, सुखी आणि यशस्वी होत आहे. दिवसेंदिवस माझे जीवन अधिकाधिक आनंदी, सुखी आणि यशस्वी होत आहे. दिवसेंदिवस माझे जीवन अधिकाधिक आनंदी, सुखी आणि यशस्वी होत आहे. दिवसेंदिवस माझे जीवन अधिकाधिक आनंदी, सुखी आणि यशस्वी होत आहे. दिवसेंदिवस माझे जीवन अधिकाधिक आनंदी, सुखी आणि यशस्वी होत आहे. दिवसेंदिवस माझे जीवन अधिकाधिक आनंदी, सुखी आणि यशस्वी होत आहे. दिवसेंदिवस माझे जीवन अधिकाधिक आनंदी, सुखी आणि यशस्वी होत आहे. दिवसेंदिवस माझे जीवन अधिकाधिक आनंदी, सुखी आणि यशस्वी होत आहे. दिवसेंदिवस माझे जीवन अधिकाधिक आनंदी, सुखी आणि यशस्वी होत आहे. अशा प्रकारे ही स्वयंसूचना 5 मिनिटं म्हणायची आहे. सकाळी 5 मिनिटे, दुपारी 5 मिनिटे आणि रात्री झोपण्यापूर्वी 5 मिनिटे. त्याचा परिणाम काय होईल?
ही स्वयंसूचना पुन्हा पुन्हा म्हटल्यामुळे ती स्वयंसूचना तुमच्या अंतर्मनावर कोरली जाईल आणि स्वयंसूचनेत म्हटल्याप्रमाणे तुमचं जीवन अधिकाधिक आनंदी बनेल. तुमचा प्रत्येक दिवस आनंदात जाईल, तुमचं आयुष्य आनंदात जाईल, सुखामध्ये जाईल आणि तुम्ही ज्या कामात हात घालाल ते काम यशस्वीरित्या पूर्ण होईल. फ्रेंड्स, म्हणूनच ही स्वयंसूचना सकाळी एकदा, दुपारी एकदा आणि रात्री झोपण्यापूर्वी एकदा असे दिवसातून 5-5 मिनिटे स्वतःशीच बोला आणि चमत्कार पहा. थोड्याच दिवसात तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात यश मिळायला लागेल. तुमच्या जीवनात आनंद भरून राहील. तुम्ही तुमच्या जीवनात एकदम सुखी होऊन जाल. तुमच्या बाबतीत सर्व चांगल्या सकारात्मक घटना घडतील. तुमचं जीवनच बदलेल. फ्रेंड्स, करून पहा. करून पाहायला काय हरकत आहे? दिवसातील तुमची फक्त 15 मिनिटेच खर्च होतील, तेव्हा जरूर करून पहा. फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका. फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.